नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते कमेंट करा आणि तुम्ही कोणती कंपनी निवडली ते सुद्धा सांगा. आणि हो, तुम्हाला जर काही अडचणी असतील ते कमेंट करा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये सध्या कुठली वेंडरच्या लिस्टमध्ये कंपनी आहे ती सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली कंपनी आली आहे त्याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकणार आहोत. व्हिडिओ छोटासाच आहे पण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकऱ्याच्या योजने ज्या योजना आहेत त्या संदर्भात आपण महत्त्वाचे अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती जे शासकीय योजना असतील किंवा शेतकऱ्यासंदर्भात अनुदानित योजना असतील, त्याचबरोबर पोखरा एक योजना आहे, पोखरा टू पॉईंट झिरो, त्यामध्ये कुठली गावं आहेत, कुठले तालुके आहेत, कुठला जिल्हा आहे त्याची माहिती आपण चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करत असतो. शंभर टक्के अनुदानित योजना त्याच्यावरती माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. मनरेगा असेल किंवा इतर कुठलीही माहिती असेल शेतकऱ्यासंदर्भात ते आपण माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर बाजारभाव असतील याच्या संदर्भात सुद्धा आपण माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे आपण आपल्या चॅनलवरती अशीच माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी बांधवांनो, आजचा जो मेन मुद्दा आहे तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली सोलारची कंपनी आली त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सगळ्यात पहिल्यांदा फलटण आहे, तिकडे शक्ती कंपनीचा पंप निवडलेला आहे आणि ते मटेरियल चांगलं आहे का आणि पंप कधी बसवतील अशी एक कमेंट आहे. तर शेतकरी बांधवांनो, शक्ती पंप खूप चांगला आहे, अग्रेसर आहे आणि हा शेतकऱ्यांचा पसंतीचा पंप म्हणायला हरकत नाही, ठीक आहे. तर महाराष्ट्रामध्ये हा ह्या कंपनीला जास्त कोटा भेटला आहे, त्यामुळे सगळीकडे ही कंपनी निवडलेली आहे. त्याचबरोबर दुसरे एक कंप एक आलेला आहे की राईट वॉटर कंपनी निवडली आहे सोलापूर. तर ठीक आहे, सोलापूरमधून व्हाईट वॉटर राईट कंपनी ही निवडलेली आहे, म्हणजे सोलापूरमध्ये ही कंपनी आलेली आहे. त्याचबरोबर शक्ती सोलार पंप नांदेडसाठी निवडली आहे. शक्तीसाठी कंपनीचा एजंट नंबर भेटेल का? तर शेतकरी बांधवांनो, एजंट नंबरचा लवकरच आपण ते व्हिडिओ लवकरच टाकणार आहोत की एजंटचा नंबर कुठं असतो, काय असतो, ठीक आहे. तर नांदेडमध्ये सुद्धा शक्ती कंपनी आलेली आहे. तर सर, मी शक्ती कंपनी सत्तावीस तारखेला निवडली होती, त्याच दिवशी मला जॉईंट सर्वे स्वतःचा मेसेज आला आणि मेसेज आला होता, तरी ता एक मार्चला एक मार्च दोन हजार पंचवीसला दिली होती, पण मला मेसेज मला मॅ मेसेज आला की वेंडर आणि लाईनमॅनचा कॉल आला नाही, काय करावे लागेल? तर शेतकरी बांधवांनो, त्या शेतकरी बांधवाचं असं म्हणणं आहे, सत्तावीस तारखेला कंपनी निवडली आणि त्यांनी लगेच त्यांना काही तासामध्ये स जॉईंट सर्वेचं ऑप्शन आलं आणि त्यांनी एक मार्चला जी आहे त्यांना मॅसेज आला की तुमचा वेंडर आणि लाईनमॅन येतील, पण त्यांना काय असा काही फोन वगैरे आला नाही. तर तुम्ही थोडंसं वेट करा, तुम्हाला लवकरच कॉल येईल आणि तुमचा जॉईंट सर्वे होऊन जाईल. ठीक आहे. त्याचबरोबर दुसरी एक कमेंट आहे, ओसवाल कंपनी नंदुरबार जिल्हा. तर ओसवाल कंपनी नंदुरबार जिल्ह्याला जिल्ह्याला आलेली आहे. शक्ती कंपनी निवडली, तालुका सिंदखेड जिल्हा धुळे. त्यानंतर परभणीमध्ये मी निवडली आहे काल दहा वाजता. शक्ती कंपनी चांगली आहे का? तर खूप चांगली आहे कंपनी. आणि त्याचबरोबर P V power technology company निवडली आहे कोरची गडचिरोली. पाहू शकता आपल्याला गडचिरोलीपर्यंत सुद्धा आपला व्हिडिओ पोहोचलेला आहे आणि गडचिरोलीत सुद्धा शक्ती कंपनी आणि P V solar power company निवडलेली आहे. ठीक आहे. तर संभाजीनगरमधनं आहे की तिथेसुद्धा शक्ती सोलार कंपनी निवडली आहे. ठीक आहे. वेंडर सिलेक्शन आलेलं नाही, पैसे भरून दोन महिने होत आहे विजापूर औरंगाबादमध्ये. शेतकरी बांधवांनो, पैसे भरून जरी दोन महिने झाला असेल तरी आता वेंडर लिस्टमध्ये कंपनी यायला चालू झालेली आहे. त्यामुळे थोडंसं वेट करा, चेक करत राहा, वेंडर लिस्टमध्ये नक्कीच कंपनी येऊन जाईल. ठीक आहे. धाराशिव स सद मध्ये सध्या शक्ती पंप चालू आहे. ठीक आहे. धाराशिवमध्ये सुद्धा शक्ती पंप चालू आहे. गेलो एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडचा व्हिडिओ बनवा. हो ठीक आहे, आपण लवकरच गेलो एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडचा व्हिडिओ बनवूया. त्याची माहिती आपण याच्या अगोदरसुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, माहिती त्याची एक्सप्लोअर केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. पण त्याचा व्हिडिओ आपण परत एकदा बनवूया. ठीक आहे. बुलढाणामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये शक्ती कंपनी निवडली, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा शक्ती कंपनी निवडली. सर मी इमिटिव्ह पॉवर सोलार कंपनी निवड केली आहे आणि खडकी तालुका भोकरदन जिल्हा जालना. ठीक आहे. डीलरचा फोन नंबरसुद्धा आहे का? डीलरचा फोन नंबर नाही. तर यांचं इमिटिव्ह कंपनी आहे ती खडकी भोकरदन तालुका जिल्हा जालन्यामधून निवडलेली आहे. त्यानंतर शक्ती कंपनी निवडली आहे धाराशिवमधनं. सावित्री कंपनी मेडा सर्वे करत नाही, महिने दोन महिने झाला आहे, कंपनी डीलर फोन उचलत नाही, काय करावे? एम एस सी बी ऑफिसला जाऊन एकदा भेटा, नक्कीच तुम्हाला माहिती देण्याचा तिथं प्रयत्न केला जाईल. तीन एच पी, पाच एच पी, सात एच पी मोटार जळली तर खर्च किती येतो आणि ते मोटार भरण्यासाठी कुठं जावे हे सांगा. तर शेतकरी बांधवांनो, याची माहिती आपल्याला सुद्धा नाही आहे, कारण आपण ह्याची माहितीसुद्धा लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. कारण की हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की मोटर जळली तर कुठे भरावे, किती खर्च येतो, याची सुद्धा माहिती आपण लवकरच कॉलद्वारे किंवा आपण डायरेक्टली जे मोटर दुरुस्त करतात ते जाऊन आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. त्यानंतर शक्ती कंपनी निवडली आहे, तालुका अहमदपूर जिल्हा लातूर. कशी कंपनी आहे? तर शेतकरी बांधवांनो, शक्ती सोलार कंपनी खूप चांगली आहे, तिचा रिझल्ट खूप चांगला आहे. आपल्या चॅनलवरती शक्ती सोलार कंपनीचं स्ट्रक्चरचे व्हिडिओ आपण बनवले आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपण उद्या रविवार आहे, म्हणजेच आज रविवार आहे आणि आज आपण साईटवरती जाऊन शक्ती कंपनी सोलार संदर्भात महत्त्वाचं अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. थेट साईटवरती इन्स्टॉलेशन कसं असतं याची माहिती तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी पंप योजनेच्या महत्त्वाच्या अपडेट आणि माहितीमध्ये तुमचं आपण माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर जाता जाता आपण एक एक माहिती देऊन जाऊया की सोलार कृषी पंप योजनेमध्ये सध्या कुठली कंपनी शिल्लक आहे का. तर आपण पाहू शकता, मी हे पेज ओपन केलेलं आहे. डायरेक्टली आपण सर्च करू शकतो की कुठलं वेंडर आलं आहे का. तर आपल्याला डायरेक्ट पॉपअप येतोय की सर्व पुरवठादाराची पंप मर्यादा समाप्त झालेली आहे, असं एक मेसेज येतोय. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे तुम्ही वेंडर सिलेक्शनमध्ये कुठली कंपनी निवडायची का नाही ते तुम्ही इथं पाहू शकता. तर तुम्हाला इथं लिस्ट दिसते, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून तुमची जी माहिती तुम्हाला पाहिजे आहे ते आपण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, सर्वसामान्य शेतकऱ्यांना समजेल अशी माहिती देण्याचा प्रयत्न करतो आणि हो, जेवढी होईल तेवढी माहिती अधिक देण्याचा प्रयत्न करतो, समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, याचबरोबर आपण आता एका नव्या विषयावरती थोडीशी चर्चा करणार आहोत, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण ते सांगण्याचा प्रयत्न करू. किसान कार्ड असे आहे जे की आता इथून पुढे योजनेला लागणार आहे आणि त्या कार्डचं आपण म्हणजे जे जॉब कार्ड असेल, किसान कार्ड असेल, ते एक महत्त्वाचं आहे, त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, चॅनलवरती तुम्हाला आल्यानंतर सबस्क्राईब करायचे, आलाव तर कमेंट पण करा, सबस्क्राईब करा करा आणि लाईक करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते पण कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप योजनेच्या महत्त्वाच्या व्हिडिओच्या अपडेटमध्ये आणि माहितीमध्ये. तर तोपर्यंत नमस्कार.